तुम्हाला आजही सांगतो, कदाचित तुमच्या तालुक्यामध्ये डोळ्यावर येईल म्हणून खासदार साहेबांनी तुमच्या तालुक्यात प्रॉपर्टी केली नाही, जे केले ते माझ्याच तालुक्यामध्ये केले. जावायच्या नावावर दोन पंप आहेत, कडूसला आहे, गोसासीला आहे. सुनेच्या नावावर गॅसची एजन्सी आहे, चाकणमध्ये घेतली. आता मला सांगा, माझ्या तालुक्यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, त्याला एखादा पंप देता आला असता, त्याच्या नावावर गॅसची एजन्सी करता आली. पण कमवायला आम्ही आमच्या तालुक्यामध्ये कमवायचं, कित्येक करोडो रुपयाच्या जमिनी माझ्या तालुक्यात घेतल्यात, पुराव्यानिशी मी ती देईन. विमानतळाला विरोध करायचा आणि ज्या ठिकाणी विमानतळ नियोजित विमानतळ त्याच्या पुढच्या बाजूला जमिनी घ्यायच्या. आज त्या जमिनीची कोट्यावधी रुपयाची किंमत आहे. माझ्या तालुक्यामध्ये इनरकॉनचा प्रकल्प येणार होता, यांनी विरोध केला, दीड वर्ष प्रकल्प राबवला आणि इनरकॉनचे अधिकारी त्यांना जाऊन म्हटले, एका रात्रीमध्ये यांचं मत परिवर्तन झालं आणि दुसऱ्या दिवशी पत्र दिलं की काही इनरकॉन करायला माझं हरकत नाही. एका रात्रीमध्ये जर हा बदल होतो तर कशामुळे होतो हे काय लोकांना कळत नाही. माझ्या तालुक्यातला एसीजेड डॉक्टर बाबा कल्याणींनी करायचं ठरवलं, यांनी विरोध केला, त्या ठिकाणी करू दिलं नाही. त्या बाबा कल्याणीला फिरू देणार नाही अशा प्रकारच्या घोषणा केल्या आणि त्याच बाबा कल्याणीला आणून लांडेवाडीच्या शाळेचं उद्घाटन केलं. लोक वेडेत का? ती शाळा बांधली कुणी ते एकदा सांगा. माझ्या तालुक्यामध्ये एमआयडीसीला विरोध त्यांनी केला आणि वोक्स वॅगन कंपनीचे दहा कोटी रुपये सीएसआर फंडामधले आणले आणि लांडेवाडीला इमारत बांधली. मग तुम्ही विरोध नेमका कशा करताय? माझ्या तालुक्याचा विकास खुंटवण्याचं पाप यांनी केलं, माझ्या तालुक्याचं विमानतळ घालवण्याचं पाप यांनी केलं. माझा तालुका आता यांना माफ करणार नाही. आणि या वेळेला माझ्या तालुक्यातल्या जनतेने ठरवलं की यांचा टांगा पलटी करायचा. शंभर टक्के टांगा आम्ही पलटी करणार आहोत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं, आम्ही सगळेजण एकत्र झालोय.
गावागावात आवाज घुमतोय अमोल कोल्हे एक नंबर. गावागावात आवाज घुमतोय.